समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
नांदेड शहरालगतच्या जमिनी ह्या मुंबई पुण्यापेक्षाही महागल्या असल्याचं चित्र आहे. कारण येथील भौगोलिक संपन्नता, मुबलक पाणी, दळणवळणासाठी रस्त्यांचे जाळे यामुळे रहिवाशी क्षेत्र मोठ्या झपाट्यानं वाढत आहे. त्यामुळे येथील जमिनीचे दर दिवसाला चारपट वाढत असल्याचं चित्र आहे. अशा वातावरणात भूमाफिया मात्र येथील कर्मचारी, कष्टकरी लोकांना सोयीसुविधायुक्त प्लॉटिंग दाखवत लुबाडत असल्याचं चित्र आहे. ज्यात विकलेले एक प्लॉट चार चार जणांना विकणं, मुख्य रस्त्यावर अतिक्रमण करणं आणि विकलेल्या प्लॉटवर पुन्हा अतिक्रमण करत असल्याचं पाहायला मिळत आहे.
आपली फसवणूक झालंय असा आपण आरोप करत आहात, नेमकं काय प्रकरण आहे?
सर, मी अनिल शामराव वाडीकर, राहणार नांदेड, नरहरनगर, नांदेड. मी भारत रामीनवार यांच्याकडून 2020-21ला बालाजीनगरमध्ये 5000 स्क्वेअर फीटाचा प्लॉट घेतला होता. त्याचे पूर्ण पैसे मी त्याला पोहोचती केलेले आहेत, पण रजिस्ट्री बंद असल्यामुळे चं कारण दाखवून त्यानं ती रजिस्ट्री होत नाही बुवा आता इथली, आणि इथलं येणे होत नाही आणि इथं हे सुद्धा होत नाही, म्हणून तडजोड म्हणून त्यांनी मला कोणतं आहे महादेवनगरमध्ये 4125 स्क्वेअर फीटाचा प्लॉट, जो की डॉक्टर उमरेकर यांच्या नावाने असलेला माझ्या नावाने करून दिलेला आहे त्या मोबदल्यामध्ये. परंतु त्या याच्यामध्ये सुद्धा माझी पूर्णपणे फसवणूक झालेली आहे. आणि मी परवा तार कंपाऊंड केलेला असताना ते तार कंपाऊंड तोडून त्यांनी 6 मीटर माझ्या प्लॉटच्या आत कंपाऊंड टाकलेलं आहे. हां,
पुन्हा कंपाऊंड टाकलं?
भारत रामीनवार यांनीच कंपाऊंड टाकलेलं आहे. आणि शिवाय पलीकडच्या बाजूनं जो 20 फुटाचा जो रस्ता जात आहे तो सुद्धा रस्ता माझ्या प्लॉटच्या रजिस्ट्रीमध्ये त्यांनी करून दिलेला आहे. त्याच्यामुळे याच्यावर श्री भारत रामीनवार तसेच डॉक्टर उमरेकर यांच्यावर योग्य ती कार्यवाही व्हावी व मला न्याय मिळवून द्यावा. कारण मी ह्या याच्यामध्ये मी रिटायर एक बँकेचा अधिकारी आहे आणि जे मला काही रिटायरमेंटचे पैसे मिळाले त्याची ती मी गुंतवणूक तिथं केलेली आहे. त्याच्यामुळं आता माझ्याकडे गुंतवणुकीसाठी किंवा माझा उदरनिर्वाहासाठी हे साधन कोणतं राहिलेलं नाही आहे. माझा जो मुख्य पैसा आहे तो याच्यात गुंतलेला आहे, तो मला ह्या सरकारी यंत्रणेने मला मिळवून द्यावा योग्य न्याय, अशी मी सरकारी यंत्रणेला हे विनंती करू इच्छितो.
सर, किती पैसे या मोबदल्यात?
देण्यात आली होती काय?
माझे या मोबदल्यामध्ये जो 5000 स्क्वेअर फीटाचा प्लॉट होता त्याच्यामध्ये 57 लाख रुपये देण्यात आलेले आहेत. त्याच्याशिवाय याच्यात ॲडिशनल मी 5 लाख रुपये टाकलेले आहेत. असे 57 आणि 5 62 लाख रुपये मी याच्यामध्ये 4125 प्लॉटच्या स्क्वेअर फीटामध्ये भारत रामीनवार यांना दिलेले आहेत.
ज्यांच्याकडून प्लॉट घेतला त्यांनीच अतिक्रमण केल्याचा आपण आरोप करताय का?
हो, तर माझ्या माहितीनुसार भारत रामीनवार यांनीच काळ्या कलरचं तार कंपाऊंड रातोरात मारलेलं आहे आणि माझा प्लॉट 6 मीटर आत तोडून, माझी बाँड्री तोडून माझ्या प्लॉटच्या आत 6 मीटर त्यांनी ती बाँड्री टाकलेली आहे.
या संदर्भात काही बोलणं झालं का त्यांच्याशी?
त्यांच्याशी अजून तर काही बोलणं झालेलं नाही आहे. आता बोलण्याची बोलून काय तडजोड करेल, अगोदर डॉक्टर साहेबांना भेटेल, डॉक्टर उमरेकर यांना भेटेल, त्याच्यानंतर त्यांना भेटेल.
प्रकरण आहे आणि आपण आरोप करत आहात, काय सांगणार?
मी सर्वप्रथम माझा परिचय करून देतो. मी प्राध्यापक उदय जोशी. अनिल वाडीकर हे माझे घनिष्ठ मित्र आहेत आणि त्यांनी त्यांच्या नोकरीची जी काही पुंजी त्यांना मिळालेली होती निवृत्त झाल्यानंतर, ती पूर्णपणे कुठेतरी आपल्या पुढच्या दृष्टीने इन्व्हेस्टमेंट म्हणून ह्या ठिकाणी केलेली आहे. पण आज त्यांना स्वतःला आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे, कारण ती जी सर्व पुंजी आहे ती अशा पद्धतीने त्यांची फसवणूक करून आजच्या घडीला जर आपण पाहिलं तर 4000 स्क्वेअर फीटच्या प्लॉटच्या ठिकाणी आज फक्त 500 फूटसुद्धा ह्या ठिकाणी जागा रिकामी नाही आहे. आणि जे कोणी बिल्डर्स असतील किंवा त्यांना ज्यांनी कोणी हा प्लॉट दिलेला आहे त्या सर्वांचं काही नियोजन असेल माहीत नाही, पण त्या दृष्टीने आज जर पाहिलं तर ही जमीन बिलकुलच त्यांच्या वाट्याला इथे दिसत नाही आहे. आणि काही त्यांचे मित्रांनी वगैरे ती घेण्याची इच्छा प्रकट केली, त्यावेळेला ते या ठिकाणी आले तर आणि पाहायला गेलं तर आज ते जमिनीचा पूर्णपणे एन्क्रोचमेंट करण्यात आलेली आहे. आणि अशा पद्धतीने आपण नांदेड शहरामध्ये पाहतो की अशा घटना खूप मोठ्या प्रमाणामध्ये होत चाललेल्या आहे आणि याचा फायदा बिल्डर्स लोक करून घेत आहेत. आणि अशी फसवणूक करून माणसाला आपल्या जीवनातून उठवणे हे काही बरोबर नाही. आणि मी सर्व संबंधितांना विनंती करतो की त्यांनी यावर योग्य ती कारवाई करून अनिल वाडीकर यांना न्याय मिळवून द्यावा ही विनंती.
सर, असं वाटतंय का तुम्हाला की नांदेड शहरामध्ये सामान्यांना असे धारेवर धरून बिल्डर लॉबी ही चेकाळली असं वाटतंय का?
हो, प्रश्नच नाही. असंच एक उदाहरण अजून बरेच ठिकाणचे आहेत आणि हे उदाहरण आपण पाहतोय. यांनी स्वतःहून सांगितलेलं आहे त्यांच्या मुलाखतीमध्ये की आधी त्यांना जो प्लॉट देण्यात आलेला होता तो बालाजीनगरमध्ये देण्यात आलेला होता, जो की महादेवनगर काय होतं आणि कुठं होतं हे त्यांना माहीत पण नव्हतं. पण त्या ठिकाणी सामान्य माणूस हा काहीच करू शकत नाही आणि एक नोकरदार वर्ग, मध्यमवर्ग माणूस हा काहीही करू शकत नाही असं त्या बिल्डर्स लोकांना माहिती असतं आणि त्याचा पुरेपूर फायदा घेऊन बिल्डर्स लोक अशा पद्धतीच्या मोठ्या प्रमाणामध्ये नांदेड शहरामध्ये फसवणूक करण्याचे अनेक उदाहरणं ह्या ठिकाणी झालेली आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.